महाराष्ट्र शासनाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर केली आहे. नेमकी काय आहे ही महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना? या योजनेचा लाभ कोणाला घेता येईल? चला, या योजनेबद्दल आपण जाणून घेऊया. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही जमीन धारणा क्षेत्र विचारात न घेता पात्रता धारण करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आहे. या योजनेमध्ये 1 एप्रिल 2015 ते 31 मार्च 2019 या कालावधीत उचल केलेल्या एक किंवा एकापेक्षा जास्त कर्ज खात्यात अल्पमुदत पीक कर्ज व अल्पमुदत पीक कर्जाच्या पुनर्गठित किंवा फेर पुनर्गठित कर्जाची दिनांक 30 सप्टेंबर 2019 रोजी असलेली थकबाकी व परतफेड न केलेली रक्कम मुद्दल व व्याज मिळून रुपये 2 लाख पर्यंत असलेल्या सर्व कर्ज खात्यात रुपये 2 लाख पर्यंत शासनातर्फे कर्जमुक्ती देणार. यासाठी पहिल्या टप्प्यात आपण आपला आधार क्रमांक अद्याप बँकेस दिला नसल्यास त्वरित बँकेस द्यावा आणि आपले कर्ज खाते आधार क्रमांकासोबत जोडून घ्यावे. जे कर्ज खाते आधार क्रमांकाशी संलग्न नसेल अशा कर्ज खात्यांची यादी बँका, विकास संस्थांमध्ये आणि गावातील चावडीवर प्रसिद्ध केली जाईल. पुढच्या टप्प्यात आपला आधार क्रमांक दिला असल्यामुळे आधार संलग्न कर्ज खात्यांची माहिती संबंधित बँका किंवा विकास संस्था यांच्या मार्फत कर्जमुक्ती पोर्टलवर दाखल केली जाईल. त्या आधारावर गावनिहाय शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यांची यादी प्रत्येक बँक शाखा, गाव चावडी आणि आपले सरकार सेवा केंद्रावर प्रसिद्ध केली जाईल. यादीत नाव समाविष्ट असलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या नावासमोर असलेला विशिष्ट क्रमांक आणि आधार क्रमांक घेऊन आपले सरकार सेवा केंद्रात जावं. आधार किंवा विशिष्ट क्रमांकाच्या आधारावर तुमच्या कर्ज खात्यात दर्शवण्यात आलेली थकीत रक्कम मान्य असल्यास त्यास तुमची संमती द्यावी आणि आधार प्रमाणीकरण करावे. असं करताच नियमानुसार कर्जमुक्तीची रक्कम पोर्टलद्वारे निश्चित केली जाईल आणि ती थेट तुमच्या कर्ज खात्यात वर्ग होईल. जर तुमच्या कर्ज खात्यामध्ये दर्शवलेली रक्कम किंवा तुमचा आधार क्रमांक आपणास मान्य नसेल तर पोर्टलवर आपोआप तक्रार दाखल होईल. मात्र यासाठी तुमचा अचूक आधार क्रमांक देऊन प्रमाणीकरण करून घ्यावे. आता तुमची तक्रार जिल्हास्तरीय समितीकडे गेली. याबाबत समिती अंतिम निर्णय घेईल.
त्यानुसार कर्जमुक्तीची रक्कम नियमानुसार निश्चित होईल. बँकांकडे आधार क्रमांक उपलब्ध असलेल्या कर्ज खात्यांची प्रथम यादी मार्च महिन्यात प्रसिद्ध होईल. त्यानंतर राहिलेल्या कर्ज खात्यांच्या याद्या एप्रिल आणि मे महिन्यात वेळोवेळी प्रसिद्ध होतील. तुमच्याकडे एकापेक्षा जास्त कर्ज खाते असल्यास तुमचे नाव ज्या ज्या वेळी यादीत येईल त्या प्रत्येक वेळी तुम्ही आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन आधार प्रमाणीकरण करावं. बँकांकडून सर्व कर्ज खात्यांची माहिती प्राप्त झाल्यानंतर तुमच्या गावातील सर्व लाभार्थी शेतकऱ्यांची लाभ रकमेसह कर्ज खात्यांची अंतिम यादी तुमच्या गावातील चावडीवर प्रसिद्ध करण्यात येईल आणि तुम्हाला कर्जमुक्ती प्रमाणपत्र देण्यात येईल. तर अशा प्रकारे ही महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार आहे. कर्जमुक्त शेतकरी, चिंतामुक्त शेतकरी.